नमस्कार मंडळी, मी Kalpesh Chalke तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. सध्या मी आहे आचिर्णे रेल्वे स्टेशनला. आता मी निघालो आहे कुडाळला, माझ्या ताईच्या गावी. तर आता आम्ही ते आचिर्णे रेल्वे स्टेशनवरती आमच्या ट्रेनची वाट बघतो आहे, दिवा सावंतवाडी पॅसेंजरची. तर मित्रांनो, हे आहे आचिर्णे स्टेशन इकडे आणि हा आहे सह्याद्री पर्वत, ज्याला सालव्याचा डोंगर असं बोलतात. आणि इकडनं आमची ट्रेन येणार आहे. ही माझी ताई, मम्मी आणि माझी भाची तिकडे बसलेत. हाय करा.
हाय बाबू, हाय कर. भाची माझी लाजते म्हणा.
माझी भाची खूप लाजते, बोलकी आहे पण आता लाजते आहे कॅमेऱ्यासमोर.
लाजरी आहे. डान्सर आहे ना बाबू.
तर मित्रांनो, आता आम्हाला आचिर्णे स्टेशनला येऊन 1 तास झालेला आहे, पण अजून आमची ट्रेन काही आलेली नाही आहे. आणि आमच्या मागून एक ट्रेन येते, ती टुवर्ड्स मुंबईच्या दिशेने चालली आहे. तुम्हाला मागे दिसत असेल. तर गाईज, आता वाजलेले आहेत 6:30 आणि आता जस्ट अनाऊन्समेंट झाली आहे की आमची ट्रेन आचिर्णे स्टेशनवरती येते. तर बघूयात आता अजून तिला किती वेळ लागतो आणि किती वेळात आमची ट्रेन इकडे येते. पब्लिक बघा मागे वाट बघून बघून कंटाळली आहे. गाववाल्यांनो, आमची ट्रेन आलेली आहे. ती समोरून जी ट्रेन येते ती आमचीच ट्रेन आहे, दिवा सावंतवाडी पॅसेंजर. आता आम्हाला एवढं सगळं सामान घेऊन चढायचं ट्रेनमध्ये. कोकण रेल्वे आपली सिंगल लेन असल्यामुळे ही बाजूला साऊथवरून आलेली ट्रेन थांबली आहे क्रॉसिंगसाठी. ही ट्रेन पुढे गेली की ती ट्रेन मुंबईच्या दिशेने जाणार. तर आम्ही आता आमचं सर्व सामान ट्रेनमध्ये चढवलेलं आहे आणि आता आम्ही कुडाळच्या दिशेने निघालेलो आहोत. तर भेटू मित्रांनो डायरेक्ट कुडाळ आल्यावरती. तर मित्रांनो, आता आलेलं आहे वर्ल्ड फेमस असं कणकवली रेल्वे स्टेशन. एकदा इकडून मी तुम्हाला रेल्वेमधून दाखवतोय कसं दिसतंय ते. गर्दी बघा, गर्दी बघा केवढी आहे कणकवली रेल्वे स्टेशनला.
आता कुठे जाय बाबू?
गाणं बोल सागरिका,
मामाला डान्स करून दाखव.
गाणं बोल ना कुठलं तरी.
ये येऊ ये.
अशी नाटके करते बघा. शांभवी कुठे आहे? शांभवी, शांभवी कुठे आहे सांग.
मंडळी, संध्याकाळी 8 वाजता मी माझ्या ताईच्या घरी झारप, जे की कुडाळमध्ये आहे, तिकडे पोहोचलो. आता मी माझ्या ताईच्या घरासमोरील बागेमध्येच उभा आहे. हे जे समोर दिसतंय ते माझ्या ताईचं घर आहे. आपण सकाळी ही पूर्ण जी बाग तुम्हाला दिसते समोर ती सकाळी आपण फिरू. गुड मॉर्निंग मित्रांनो, रात्री एकदम मस्त झोप लागली आणि आता मी आहे आमच्या ताईच्या बागेमध्ये. तुम्ही मागे बघू शकत असाल, पण मी आता इथे माझ्या भाचीसोबत सुद्धा आहे. माझी भाचीकडे काय करते बघा. कर उडी मार पाण्यामध्ये. हा त्यांचा पाण्याचा हौद आहे, माझ्या दोन भाच्यांसाठी बनवलेला. तर इकडे येऊन ती पाण्यामध्ये काय करते? तू स्विमिंग करते? कर स्विमिंग कशी करतात?
अशी.
अशी कोणी सांगितलंय?
मला माहिती आहे.
आणि हे काय पडलंय पाण्यामध्ये बाबू? पाण्यामध्ये काय पडलंय हे?
कोकम.
कोकम. कोकमचं झाड कुठे आहे?
हे.
हे ते कोकम म्हणजे आम्ही रतांबे बोलतो, त्यांचं झाड आहे इकडे. त्याचे रतांबे सुद्धा या पाण्यामध्ये पडलेत.
दाखव कोकम.
काय करतोय? मित्रांनो, मी आता आहे कुडाळ मार्केटमध्ये. माझ्या भाऊजींसोबत मी इकडे जरा एका कामासाठी आलो होतो. माझ्या मागे तुम्हाला बरीचशी दुकानं दिसत असतील. तर हे जे आहे हे कुडाळचं मेन मार्केट आहे आणि इकडे थोडा हलका हलका पाऊससुद्धा पडतोय. तर हे आहे कुडाळचं फिश मार्केट. आम्ही इकडे आलेलो आहोत फिश मार्केटमध्ये. आता पुढे चालले ते माझे भाऊजी आहेत, बघूया ते आता काय घेत आहेत इकडे. सुरमई बघा केवढी मोठी आहे. गोव्यावरून कुडाळच्या दिशेने जाताना वाटेत साळगाव जांभरमळा म्हणून एक गाव लागतं. तर टुवर्ड्स कुडाळच्या दिशेने येताना लेफ्ट साईडला हे गाव आहे. लेफ्ट साईडला एक रस्ता आतमध्ये येतो. त्या रस्त्याने जर तुम्ही आतमध्ये आलात तर हे अशी इकडे एक शाळा आहे आणि या शाळेच्या बाजूलाच माझ्या ताईचं घर आहे जे समोर आहे ते, आणि ही त्यांची पूर्ण बाग आहे. तर मी तुम्हाला आता हीच पूर्ण बाग फिरवणार आहे. हा एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटवरून असं तुम्ही जर आत आलात तर तुम्हाला समोर अशी पूर्ण अशी नारळ आणि पोफळीची बाग दिसेल.
ह्या साईडला जास्त करून पोफळी पूर्ण नवीन लावलेले आहेत आणि नारळाची जी झाडं आहेत माड ती जुने आहेत. आणि असा हा सुंदर रोड आहे. समोरच माझ्या ताईचं घर आहे. इकडे I think यांचं दुकानसुद्धा होतं, जे की आता बंद आहे. आतमध्ये केळीचे सुद्धा छोटी छोटी झाडं आहेत. त्या साईडला तिकडे ते जाम जे आपण बोलतो जाम म्हणून ते सुद्धा आहे. आंब्याची झाडं आहेत. ह्या साईडला उजव्या साईडला काजू आहे. अजून काजूच आहे. तिकडे समोर पुढे चिक्कूचं आहे आणि त्याच्या खालीच केळीचं झाडसुद्धा आहे. आणि इकडे ही जांभळाची झाड आहे. दोन झाड आहेत जांभळाची, मोठी मोठी जांभळं आहेत. आणि हे कोणतं झाड आहे तुम्ही कमेंट करून सांगा. इकडे ह्या बाजूला घर आहे आणि या घराच्या साईडला परत इकडे बरीचशी पोफळीची झाड आहेत. पोफळी म्हणजे आपली सुपारी. तिकडे पुढे पेरूचं झाडसुद्धा आहे. आणि इकडे ह्या साईडला इकडे मागे घराच्या जास्वंदीची झाड आहेत. हे जे दिसतंय तुम्हाला हे शमीचं झाड आहे जे गणपतीला वाहतात कोकणामध्ये स्पेशली. आणि त्याच्या बाजूला हे बेलाचं झाड आहे, दिसत असेल तुम्हाला. तर अशी ही आमच्या ताईची बाग आहे. तर मंडळी इकडे आमच्या ताईने केलेले आहेत बांगडा फ्राय, इकडे आहे बांगड्याचा तिखला दाखव. आणि ह्याच्या क्रेडिट जातं आमच्या ताईला, रसिका ताईला, मास्टर शेफ. तर मंडळी हे आहे आजचं जेवण जे आमच्या ताईने बनवलं आहे. हे आहे बांगड्याचं तिखलं, बांगडा फ्राय, चपाती, भात.
तर मंडळी, आता झालेले आहेत संध्याकाळचे 5:30 आणि आम्ही आलेलो आहोत वेंगुर्ल्याला सागरेश्वर मंदिराच्या इथे दर्शनासाठी. हे जे इकडे तुम्हाला दिसतंय हे आहे सागरेश्वराचं मंदिर आणि आता आम्ही दर्शन घेऊन चाललेलो आहोत समुद्रकिनारी. तर मंडळी, आता मी आहे सागरेश्वर समुद्रकिनारी. जास्त प्रसिद्ध नसल्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात काही इकडे पर्यटक नाही आहेत, पण आहेत बऱ्यापैकी माणसं आहेत या ठिकाणी. तुम्हाला माझ्या मागे दिसत असतील. खूप स्वच्छ आणि सुंदर असा समुद्रकिनारा आहे. कधी सागरेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आलात तर नक्की या समुद्रकिनारी सुद्धा या. आणि इकडे आल्यावरती तुम्हाला बघण्यासाठी तर काय आहे असं काही म्हणू शकत नाही मी, पण MTDCचे हॉटेल्ससुद्धा आहेत मागे. हे छोटे छोटे कॉटेजेस आहेत, तुम्ही तिकडे सुद्धा येऊन राहू शकता. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत वेंगुर्ला बंदरावर. हे जे इकडे तुम्हाला दिसतंय समोर ते आहे वेंगुर्ला बंदर आणि हा एक ब्रिज आहे इकडे. आणि ह्या साईडला सर्व कायाकिंगसाठी आहे, म्हणजे कायाकिंग जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही या साईडला इकडे येऊ शकता.
अरे हे पण हा पण तिकडचा फेमस आहे.
आम्ही त्या तिकडे होतो सागरेश्वर समुद्र किनाऱ्यावर. हा, आणि आता आम्ही आहोत इकडे वेंगुर्ला बंदरावर. हे आहे, हे वेंगुर्ला बंदर आहे. तिकडे ते जुनं बंदर आहे, तिकडे बोटी लागायच्या पूर्वीच्या काळी. आणि हे सर्व बॅकवॉटर आहे.
इथे हा असा केबल्सचा ब्रिज आहे आणि तिकडे आतमध्ये सर्व वॉटर स्पोर्ट्स आणि कायाकिंगचं सगळे प्रोग्राम तिकडे होतात. अतिशय सुंदर असा समुद्र किनारा आहे. तर मित्रांनो, मी माझा कुडाळ वेंगुर्ल्याचा ब्लॉग इथेच संपवतो, कारण उद्या सकाळी मी जाणार आहे माझ्या गावी दाजीपूरला. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यानंतर अजून एक माझा ब्लॉग येईल माझ्या गावचा, आमच्या तिकडे जो सप्ताह चालू आहे त्या समाप्तीचा, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कोणी वेंगुर्ल्याचा असेल, कुडाळचा असेल तर माझ्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. चला बाय मित्रांनो.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्यासंगे वाहता त्या फुलापाशी थांबना. सय्ये रमुनी साऱ्या या जगात रिक्त भावसे परी कैसे गुंफू ते.